श्री स्वामी समर्थ फॅमिली, सर्वांना पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. स्वामी सांगतात, जीवनात तुमचा कोणी कितीही तिरस्कार केला ना तरी तुमचा चांगुलपणा सोडू नका, कारण चुलीतून निघणारा धूर एखाद्या भिंतीला काळे करू शकतो, पण आकाशाला काळे करण्याचे सामर्थ्य त्या धुरामध्ये नसते. तर फॅमिली, मस्त अशी दिवसाची सुरुवात झाली आणि दिवसाची सुरुवात म्हटलं की तुम्हाला माहिती आहे माझ्या दिवसाची सुरुवात हे स्वामीचं नाव घेऊनच होते. मग कधी मी व्हिडिओमार्फत तुम्हाला स्वामीचं नाव वगैरे घेऊन सांगत असती किंवा मग डेली माझ्या रुटीनमध्ये, डेली माझ्या डेमध्ये जेव्हा मी मॉर्निंग माझी सुरुवात होते ना तेव्हा माझी आणि रातची सुरुवात हे स्वामी समर्थाचं नाव घेऊनच होत असते. तर श्री स्वामी समर्थ, तुम्हाला पुन्हा एकदा शुभ सकाळ. तर आजची ही गोड गोड मॉर्निंग झालेली आहे, ते कसं काय तुम्हाला हे व्हिडिओच्या सुरुवातीपासूनच लक्षात आलेलंच असेल. म्हणजे आज बनवणार आहोत आपण मस्त अशा पुरणपोळ्या आणि ते राजला खूप आवडतात बरं का, कारण त्याचा स्वीट ऑल टाईम तर खूप फेवरेटच आहे, पण पुरणपोळी म्हटलं तर तर त्याची जास्तच फेवरेट आहे. तो स्वतःहून त्या दिवशी बोलतो की मम्मा मला भूक लागली, मला जेवण वगैरे दे, असा त्याचा हा दिवस असतो, म्हणजेच पुरणपोळीचा दिवस. तर आपण मस्त असं इकडे स्वयंपाकाला सुरू केलेलं आहे. मस्त तुम्ही कशाची डाळीपासून पुरणपोळी बनवतात मला नक्की सांगा.
टॉवेल घेऊन
मला तर ना हरभऱ्याच्या डाळीची पुरणपोळी खूप आवडते, तुरीच्या डाळीचं मला जास्त पुरण वगैरे आवडत नाही, म्हणजे पोळी नाही आवडत. तर मस्त इकडे आपण हरभऱ्याची डाळ लावलेली होती, ते झाल्यानंतर मस्त असं त्यामध्ये गूळ वगैरे मिक्स करून घेतलं. आता तुम्ही म्हणत असाल इकडे हे बेसन पीठ कशासाठी घेती, तर माहितीच आहे भा भजे आणि पापड आपल्याला पुरणपोळीसोबत लागतच असतात. तर मस्त असे इकडे मी आता बेसनचे भजे बनवण्याची तयारी करते बरं का.
टॉवेल घेऊन पुस लवकर, टॉवेल घेऊन पुस. तर इकडे पहा, आता माझं भज्याचं पूर्णपणे पीठ रेडी झालेलं आहे, पण याच्यामध्ये आता मला सोडा ॲड करायचं राहिलेलं आहे, त्यामुळे मी सगळं अगोदर मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता त्यामध्ये थोडंसं पाण्याची कमीता आहे, बघू शकतो तिथं थोडंसं घट्ट आहे.
चला तर मग आपल्या इकडे भज्याचं मस्तपैकी पीठ रेडी झालेलं आहे. तर हे तुम्हाला थोडंसं घट्टसर असं जाणवत असेल तर यामध्ये मी सर्व साहित्य मिक्स करून घेतलेलं आहे. तर यामध्ये मला आता सोडा वगैरे मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजेच आपण उत्सव सोडा वगैरे जे यूज करतो ते तर वेगवेगळ्या कंपनीचे असतात. तर मी आता इथे सोडा यूज करणार आहे, पण त्या अगोदर मला थोडंसं पाणी पण मिक्स करायचं आहे, थोडंसं हे घट्टसर आहे. तर राज तिकडे रेडी होतोय आणि इकडे माझं पुरण शिजायला ठेवलेलं आहे, तर ते पण शिजून तयार होत आहे. तोपर्यंत आपण इकडे भज्याची तयारी करून घेऊयात, म्हणजे लगेच आपल्याला एकत्र भज्जे आणि पापड रेडी करता येतील. तर यामध्ये मी केलेला आहे सोडा आणि थोडं थोडंसं पाणी. तर बघू शकतो मी मिरचीचे पण काही काप इथे उभे कट करून टाकलेले आहेत, तर जेणेकरून राज वगैरे आहे त्याला तिखट लागतं, तर त्यामुळे मी इथे मिरची वगैरे आपल्याला कसे तिखट वगैरे चालतं तर आपल्याला तिखट वगैरे चालतं तर आपण मिरची खाऊ शकतो. त्यामुळे राजला बाजूला काढून ठेवता येईल मिरचीवाले भजे, म्हणून मी इथे मिरची ॲड केलेली आहे. तर मस्त असं माझी इथं भज्याची तयारी झालेली आहे. तर आपण आता पुढची तयारी करून घेऊयात पटकन.
राज, चिंच खायची?
खायचे.
राज, चिंच खायची? नको का? कसे गोड आहे का आंबट आहे? आंबट आहे. तर मी हे खायसाठी नाही, मस्तपैकी अशी आमटी तयार करण्यासाठी ही चिंच काढलेली आहे. तर बघू शकतो. खायची राज?
खायचे.
छान नाहीये? छान नसते हे, कसे आंबट असते. तर राजला माहिती आहे चिंच आंबट असते, तर ही मी राजला खायसाठी नाही तर मस्त अशी आमटी तयार करण्यासाठी काढलेली आहे. तर पोळीसोबत जी आमटी बनवतो तर आपण, म्हणजेच कोणी कोणी त्याला कढी म्हणतं, कोणी आमटी असं म्हणतं, तर त्याच्यासाठी मी ही चिंच काढलेली आहे. तर आपल्याला आता हे पाण्यामध्ये भिजत घालायची आहे. तर या राजला खायला नाही काढली ना मी चिंच, नाही ना? <laughs> तर राजचं चालू आहे तिकडे ड्रेस वगैरे घालायचं. मॉर्निंगला उठलं की राजची खूप घाई असते. तर मॉर्निंगला उठलं की राजची खूप घाई असते. सगळं तिकडे बघू शकतो, कपडे सगळे काढून ठेवलेत. तर हा ड्रेस घालू का तो ड्रेस घालू असं राजचं चाललेलं असतं. आणि दहा वेळेस तरी तो ड्रेस चेंज करतो, दहा वेळेस तरी काढतो, त्याला नाही आवडलं तर, पण शेवटी कसंही घालून ठेवतो. परत मला त्याचा ड्रेस घालावंच लागतं, चेंज करावंच लागतं.
तर पुढं ना राजने मस्त अशा गप्पा गोष्टी मारलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ ना सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा बरं का. आणि हो, आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते कमेंटमध्ये खाली नक्की सांगा. असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून ठेवा, म्हणजे दररोजचा डेली व्लॉग तुम्हाला पाहता येईल.
चला असो, तर मला स्वयंपाकाची तयारी करायची आहे. राजचं मस्त चाललेलं आहे तिकडे घाई गडबड, तर आपण आपली घाई गडबड करून घेऊयात म्हणून स्वयंपाक म्हणजे तर राजची तिकडे घाई गडबड चाललेली आहे, तर आपली पण आपण आता घाई गडबड करून घेऊयात, म्हणजेच पटकन स्वयंपाक आवरून घेऊयात, तर आपल्याला पुढची तयारी वगैरे करता येईल. Bye bye Raj, bye करायला. <laughs> चला मी आवरून घेते. चला तर मग आता इकडे पटकन आपण तांदूळ काढून घेतलेले आहेत, तर लगेच आपण हे कुकरला लावून घेऊयात. म्हणजेच आपण इकडे भात करून घेणार आहोत त्याचा आमटीसोबत खाण्यासाठी. पुरणपोळी म्हटली किंवा सण म्हटलं की खूप सारं काम आलंच आणि स्वयंपाक तर खूप सारं करावंच लागतो. वेगवेगळं आपण जे काही करेल ते कमीच असतं सणा दिवशी. तर बघूयात, मी माझी तयारी तर करत आहे, कारण मॉर्निंगला पण थोडंसं उशीरच झाला मला उठायला. तर मॉर्निंगला पण जितकं उठल तितकं कमीच असतं, जितकं लवकर उठल आपण तितकं, कारण सणादिवशी जेवढं काही करेल ते कमीच असतं. आणि सण म्हटलं की बायकांना तर तयार व्हायचं, रेडी व्हायचं, म्हणजेच मेकअप करायचं, नवीन साडी घालायची, हे सगळी घाई असतेच त्याच्यामध्ये. तर कुठली साडी घालू, कसा मेकअप करू, हे पण डोक्यात चाललेलंच असतं. तर बघूयात आपण आपल्या वेळेनुसार रेडी होऊयात. तर तोपर्यंत मी इकडे पटकन असं कुकर लावून घेते, म्हणजे मला पुढची तयारी करता येईल. तर बघा इकडे राजचं चालूच आहे, हे कपडे घालायचं नाही आहे का, कारण हा तिसरा ड्रेस चेंज केला आहे त्यानं एक तासामध्ये. ठीक राज, ए राज, काय रे हे?
काय काय ही पापड
हां, पापड आवडते तुला?
ओ
हो, खोकला लागतो याच्याने तरी आवडतं.
काय
तरी आता इकडे मी पापड घेतलेले आहेत, थोडे कलरमध्ये आहेत, काही उडदाचे पण आहेत, तर सगळे मिक्स करून घेतलेले आहेत मी. तर थोडेसेच पापड इथे तळणार आहे.
काय
तर आपण इथे थोडेसेच पापड तळणार आहोत, कारण मी इकडे काही भज्याचं पीठ पण रेडी करून घेतलेलं आहे, तर ते आणि हे खूप सारं होऊन जातं, त्यामुळे इथे एवढेच पापड घेतलेले आहेत. तर कढई इकडे गरम करायला ठेवलेली, तर यामध्ये असं कढई मस्त गरम झाली, तर यामध्ये मी तेल ॲड करून घेते आणि पापड तळून लगेच आपण त्यामध्ये भज तर लगेच आपण त्यामध्ये पापड तळून घेऊयात. आणि लगेच इथे भज्याचं जे बेसन पीठ आपण रेडी केलेलं आहे ते पण मस्त असे भजे रेडी करून घेऊयात. तर माझीकडे राज हेल्प करत आहे. काय करतोय राज?
हे
हां बघा, हेल्प किचन ओट्यावरती वरती चढतोय आणि माझी हेल्प करतोय राज. हेल्प असं हेल्प करतात. चला उतरून घ्या खाली पटकन.
काय होते?
काय नाही होत, बघते मी इकडे तेल गरम झालं का, कारण नॉर्मल तेल गरम झालेलं, त्यामध्ये एक छोटंसं पापड टाकलेलं आहे मी, आपण तेल गरम झालं का हे पाहण्यासाठी. तर आणखीन गरम झालेलं नाही आहे आणि इकडे राजचा आरडाओरडा चालू आहे.
राजची खूप घाई चालू आहे, बघू शकतो, कारण त्याला पापड खायचे त्यामुळे एवढी सारी घाई चालू आहे त्याची, कारण कलरफुल पापड त्याला खूप आवडतात. तर या अगोदर मी ए बी सी डी वगैरे असं असतात त्याचे पण पापड वगैरे ते आणलेले होते. तर तो म्हणजे अभ्यास करत करत तो खात होता. A F for apple, B for ball असं बोलत त्याला ते पापड खायला खूप मज्जा यायची आणि खूप छ छान एन्जॉय करून तो खात होता. तर आता काही ते पापड संपलेले आहेत, तर आणखीन परत आपल्याला आणायचे आहेत ए बी सी डीवाले, आहे ना राज? तर इकडे तेल गरम होत आहे. छोटे पापड तळून घ्यायचे अगोदर, छोटेवाले. तर आज सांगतो अगोदर छोटेवाले तळून घ्यायचे. तर आपण छोटे काढून घेऊयात पटकन अगोदर. मस्त तेल गरम झाले, बघू शकतो तेल छान गरम असं झाल्यामुळे हे पटकन तळले जात आहेत. तसेच आपण बाकीचे पण तळून घेऊयात आता पटकन. तर तेल छान गरम झाल्यामुळे पटकन तळले चाललेत हे.
तू काय करते?
याची साईज वगैरे काही वाढत नाही आहे, नॉर्मल छोटेसेच पापड आहेत त्यामुळे. तर आपण आता हे कलरवाले पण तळून घेऊयात पटकन. बघा हे भेंडीवाले पण पापड आहेत आणि नॉर्मली जे नळीचे पापड म्हणतात ते पण आहे त्याच्यामध्ये. मस्त असे पापडे तळून रेडी होत आहेत, है ना राज? तर राजला खूप मज्जा येते, कारण हे जेव्हा तळले जातात आवाज छान येतो.
हो.
ते बघण्यासाठी राज ते किचनच्या साईडलाच थांबलेला आहे. तर हे पण छान तळले गेलेत, काढून घेऊयात आपण पटकन. तर इकडे मस्त असे कलरफुल पापड रेडी झालेले आहेत. आपण आता इकडे भज्याची तयारी करून घेऊयात आणि ते पण तळून घेऊयात लगेच. तर बघा इकडे मी भजे पण सोडून घेतलेले आहेत आता. तर बघा आता इकडे भजे पण सोडून घेतलेले आहेत मी. तर अशा पद्धतीने आपण पूर्ण भजे इथे तयार करून घेणार आहोत, तळून घेणार आहोत.
सगळं
काय खायचं तुला?
सगळं खायचं.
तुला सगळंच खायचंय. तू मला लसण सोलून दे म्हटलं, दिलं का? इथेच ठेवलंय लसण असा, बाकीचा पण पसारा ठेवलायच म्हणा मी इकडे आवरायसाठी. चालू आहे काम म्हटलं तर पसारा राहणार. तू मला लसण सोलून दिलं का?
बाय.
का नाही दिलं?
बाय बाय.
मग मी तुला पापड नाही देणार, पापड नाही देणार, भजे नाही देणार, पोळी नाही देणार,
देवा. मी सगळं पा पा करते.
मी काहीच देणार नाही. तू पार कसं करणार आहेस सगळं?
मी तुला देत
तू मला देणार नाहीस, मीच तुला देणार नाही.
नाही. मी सगळं पा करते, आंबट खाते मी.
ओलं मत खायला मी देणारच नाही ना. पण तू लसूण सोलून दे ना मला.
तुझ्या मी आंबट मध्ये मध्ये
का नाही देत?
बघा राज हट्टीपणाला आल्यास खरंच काही काम करू लागत नाही.
भाजी दाखव, भाजी मला भाजी दाखव,
हा मला भजे दाखव म्हणतोय, पण हट्टीपणाला आला ना काहीच करत नाही.
भाजी दाखव.
नाहीतर मनात आलं मनात आलं ना खूप हेल्प करतो राज. तर आज त्याची इच्छा नाही आहे लसूण सोलायची वगैरे, आत्तापर्यंत करत होता तो माझी हेल्प, तर आता बोलतो नाही करणार मम्मा, मला कंटाळा आलाय म्हणे. आज सुट्टी आहे म्हण, शाळेला पण सुट्टी आणि राजच्या कामाला पण सुट्टी आहे म्हण, त्यामुळे राज काहीच करणार नाही आहे. है ना राज? रुसले राज, सॅड झालाय माझ्यावर. काय झालं राज? <laughs> बघितलं का राज किती सॅड झालाय? कारण जे पापड वगैरे केलेले आहेत मी इथे मऊ पडू नये म्हणून कॅरीबॅगमध्ये घालून ठेवलेले आहेत. तर राज म्हणतो कोणाला द्यायचंय? मी म्हणलं जो दुसरं बाळ आहे म्हणलं सतवत नाही, अभ्यास वगैरे करतो, त्याला सगळं नेऊन द्यायचंय म्हणलं, तुला नाही द्यायचं असं बोललं मी राजला. तर तो सॅड होऊन थांबलेला होता, इकडे बघू शकतो तुम्ही. सॅड झालाय, बोलणार नाही मला? नाही बोलणार? रागवलंय माझ्या? का रागवलंस? नाही बोलणार मला? का नाही बोलणार? हं? बघा रुसून कुठे जाऊन बसलाय. रुसू देता आपण मस्त गम्मा गम्मा खाऊयात गोड गोड.
तर फॅमिली मस्त असा आपला इकडं पुरणपोळीचा स्वयंपाक रेडी झालेला आहे.
राजला नाही द्यायचं.
आणि तुम्हाला माहिती पुरणपोळी म्हटलं की स्पेशल डिश त्या दिवशी होळी ती आवडती माझी म्हटलं तर हे आमटी असते, मला खूप आवडते हे स्पेशल. जर तुम्ही याची आमटीची रेसिपी टाक म्हटलात ना तर लवकरच लवकर तुमच्यासाठी परफेक्ट पद्धतीने कसं बनवते मी तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा एकदा बनवायला लावला ना घरी, तुम्हाला नक्की आवडेल बरं का. तर मस्त असा माझा इकडे स्वयंपाक रेडी झालेला आहे. तर फॅमिली असा होता मॉर्निंगचा स्वयंपाकाचा व्लॉग. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि राजच्या गप्पा गोष्टीसुद्धा कशा वाटल्या ते कमेंटमध्ये नक्की सांगा.